श्री स्वामी समर्थ. आपण स्वामींचे भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनी आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर असलेल्या सीमाताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तुम्हाला जर असेच अनुभव येत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण देखील तुमचे अनुभव असे शेअर करूया. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे स्वामींचे अनुभव, स्वामी सेवा आणि स्वामींविषयी संदेश आपण घेऊन येत असतो. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव सीमा गोसावी असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, अनुभव सांगताना अक्षरशः हृदय भरून येत आहे. स्वामींची महिमा खूप अगाध आहे. स्वामींनी प्रत्येक क्षणोक्षणी माझ्या जीवनाचे खूप मोठी साथ मला दिली आहे. स्वामी भक्तांनो, आपण जेव्हा नवीन स्वामींच्या सेवेत येतो तेव्हा आपण खूप अपेक्षा घेऊन स्वामींकडे येत असतो, पण जेव्हा आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात त्यानंतर जे काही उरतं ते फक्त आणि फक्त स्वामींची खरी भक्ती. ज्यावेळेस आपली इच्छा एखादी पूर्ण होत नाही त्यावेळेस आपण स्वामींवरती नाराज होतो, त्यावेळेस खरं आपण खूप मोठी चूक करत असतो. ही चूक मी केलेली आहे, तुम्ही करू नका, त्यासाठी मी हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी गेल्या 15 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. 2013 ते 14 पासून मी स्वामींच्या सेवेत आली. तेव्हा आली, पण मी काही जास्त तेव्हा सेवा करत नव्हती. मी सेवेमध्ये कशी आली तर माझी आर्थिक परिस्थिती ही खूप हालाखीची झालेली होती. आमचं मूळ गाव हे अहिल्यानगर आहे, पण आम्ही पुण्या येथे स्थायिक झालेलो आहे. माझ्या मिस्टरांना जॉब होता. अहिल्यानगर येथे आमची शेती आहे, पण यांच्या भावांनी ती सर्व शेती त्यांच्या नावावर करून घेतली आहे. आम्हाला त्या शेतीमध्ये ते येऊ देत नाही, त्यामुळे आम्हाला तिथेही येता येत नव्हतं. आणि इकडे देखील मिस्टरांना कमी पेमेंट असल्यामुळे सर्व काही आर्थिक परिस्थिती खूप ढासळली होती. स्वतःचं घर नव्हतं, रेंटने आम्ही राहत होतो. 2 मुलांचे शिक्षण चालू होते. घरामध्ये मी काही करत नव्हती, पण मला वाटत होतं की मी देखील जॉब करावा, पण मला जॉब काही मिळत नव्हता. मिस्टर धुणे भांडी करण्यासाठी नकार देत होते. काय करावं, खूप मोठा प्रश्न पुढे उभा राहिला होता. अक्षरशः कधी कधी घरामध्ये खायला देखील काही राहत नव्हतं. इतकी बिकट परिस्थिती आमच्यावरती ओढवली होती. त्याच दरम्यान काय झालं, माझी जी चुलत बहीण आहे तिच्या मुलाचा पेपर होता, म्हणून ते दोघेजण आमच्या घरी आले. मुलाचा पेपर दुसऱ्या दिवशी होत्या. आदल्या दिवशी रात्रीच ते आमच्या घरी मुक्कामी आले होते. आमची परिस्थिती बघून तिला खूप वाईट वाटलं. मी तिला माझं सर्व काही सांगितलं. त्यावेळेस ती म्हटली, हे बघ, मी स्वामींची सेवा करते. तू जर स्वामींची सेवा केली तर तुला यातून मार्ग नक्की मिळेल. कारण स्वामी महाराज असे आहेत की ते आपल्या प्रत्येक भक्ताची हाक ऐकून धावत येत असतात. मला त्यांचे खूप सारे अनुभव आहे. तिने मला त्यांचे आलेले अनुभव सांगितले. त्या क्षणी स्वामींनी माझ्या हृदयामध्ये घर केलं आणि स्वामींची सेवा मला करू वाटली. ती म्हटली, सुरुवातीला तुला फार अवघड जाईल, आळस येईल, जांभळ्या येईल, कंटाळा येईल, सेवा करू वाटणार नाही, कधी इथून उठेल असं होईल, पण तू घाबरू नकोस, सेवा करत राहा, सेवा सोडू नको. सेवा म्हणजे फार काही करू नकोस, 11 माळी जप कर, तारक मंत्र 11 वेळेस म्हण. त्यानंतर गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय या अध्यायाचे तू वाचन कर, बघ तुझ्या आयुष्यात काय होतं, असं तिनं सांगितलं. तिनं सांगितलं आणि ती गेली. नंतर मग मी महाराजांचा फोटो, स्वामीचरित्र, माळ वगैरे घेऊन आली. मी गुरुचरित्राचा 14वा आणि 18 अध्यायाचे 10 रुपयाचे पुस्तक देखील घेऊन आली. सेवा सुरू झाली. मिस्टर म्हटले, आता हे काय नवीन काढलं? मी म्हटलं, आता आपलं सर्व काही संपलं आहे, यातच जमा आहे, शेवटचा पर्याय म्हणून हे आपण करून बघूया. स्वामींच्या आपण शरण जाऊया. स्वामी जर आपल्याला काही मार्ग दाखवला तर नक्की आपल्या आयुष्यात चांगलं होईल असं मला वाटतं. काय माहीत, पण खूप विश्वास आहे माझा की आपलं नक्की चांगलं होणार. मिस्टर म्हटले, तुला योग्य वाटतं तर तू कर असं म्हटले आणि सेवा सुरू झाली. त्या दरम्यान मिस्टर आणि मी पालेभाज्याचा व्यवसाय करूया असं ठरवलं. स्वामींची जशी इच्छा असेल तसे करूया. मग मिस्टर मंडईत सकाळी पहाटे 4 वाजता जाऊ लागले. माझ्यासाठी भाजीपाला घेऊन येऊ लागले. मुले शाळेत गेली की मी भाजीपाल्याची गाडी लावू लागले. त्या गाडीवरती मी श्री स्वामी समर्थ महाराज असं लिहिलं आणि महाराजांचं जप करत बसायची. 11 वेळेस तारक मंत्राचं तीर्थ मी बनवत असायची आणि बनवता बनवता ते तीर्थ बनवून घरामध्ये आणि माझ्या पालेभाज्याच्या भाजीच्या गाडीवरती ते मी शिंपडू लागली. हळूहळू माझं ते खूप चालू लागलं. मी गल्ली गोळ्यामध्ये ती गाडी घेऊन फिरू लागली आणि माझं व्यवसाय खूप चालू लागला. माझ्या घरातील जी परिस्थिती होती ती सुधरू लागली. मी फार काही सेवा करत नव्हती, पण जेव्हा गाडी चालवायची तेव्हा मुखात फक्त श्री स्वामी समर्थ नाव असायचं. दमल्यासारखं झालं तर महाराजांना हाक मारायची, स्वामी शक्ती द्या असं म्हणायची, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही.
जर आपण कष्टच केले नाही, आपण बसून राहिलो तर कोण आपल्याला देणार? स्वामींना कष्ट केलेले फार आवडता. जो कष्ट करतो त्याचं फळ स्वामी महाराज नक्की देत असतात. हे मी मोबाईलवरती ऐकलं होतं. मोबाईलवरती हेडफोन घालून मी महाराजांचे अनुभव ऐकू लागले, स्वामींचे संदेश ऐकू लागले, तारक मंत्र ऐकत होती. असं करता करता हळूहळू एक वर्ष पलटून गेलं. एका वर्षानंतर आमची परिस्थिती ही खूप सुधारली. माझ्या मिस्टरांना दुसऱ्या कंपनीमध्ये छान जॉब मिळाला आणि मला आता इच्छा होती की माझं स्वतःचं घर असावं, राहण्यासाठी आश्रय असावा. स्वामींना म्हटलं, मला वेळ नाही हे तुम्हाला देखील माहीत आहे. माझ्या कामातच राम आहे, माझ्या कामातच तुम्ही आहे, माझ्या मुखात तुम्ही आहे म्हणजे मी सर्व काही सेवा करते असं मला वाटतं, असं स्वामींना बोलायची. सकाळी लवकर मी भाजीच्या गाडीवर जात असायची. आता मी गाडी फिरवत नसायची, एका जागेवरतीच मी थांबत असायची, कारण फार ओळख झाली होती एका वर्षामध्ये. त्यामुळे दूरदूरवरून लोक माझ्याकडेच येत असायची आणि ताजी ताजी भाजी घेऊन जात असायची. या व्यवसायात आम्हाला खूप परवडलं आणि माझ्या मिस्टरांनाही छान जॉब लागल्यामुळे आता म्हटलं की आपण घराचं बघूया, कारण पैसेही थोडेफार साचले होते, माझे दागिनेही होते. मिस्टरांना म्हटलं दागिने आज नाही उद्या होईल, पण आपलं घर हे झालं पाहिजे, हक्काचं घर जिथे असेल तिथे आपण राहूया. स्वामींना आता विनंती केली की तुम्हीच मला घर दाखवा, इथे माझं काहीच नाही, इथे जे काही आहे तुमचं आहे. जोपर्यंत इथे मला तुम्ही पाठवलं आहे तोपर्यंत राहण्यासाठी थोडीशी जागा पाहिजे आहे. तुमच्या आश्रयाला मला जागा द्या, घर द्या, तुम्हीच बघा, मी बघणार नाही, असं स्वामींना सांगितलं. आणि काय आश्चर्य, खरंच तसंच झालं. जिथे आम्ही फ्लॅट बघितला तिथे दत्तांचं खूप छान मंदिर होतं. तिथे दर गुरुवारी खूप छान आरती वगैरे होत असायची. मी म्हटलं की आपल्याला इथेच फ्लॅट घ्यायचा आहे. त्यांनी आम्हाला 25 ते 30 लाख रुपये 1 BHK फ्लॅटचे सांगितले. एवढी रक्कम कुठून आणायची, काय करायचं, खूप मोठा प्रश्न होता. स्वामींना म्हटलं, स्वामी एवढे पैसे नाही, काहीतरी करा, तुम्हीच धावा आता, मदतीला या, असं स्वामींना म्हटलं. आणि मग त्यांनी कमी करून आम्हाला 22 लाखामध्ये तो फ्लॅट देण्याचं ठरवलं. आता आम्ही 15 लाखाचं लोन केलं होतं. आम्हाला 7 लाख रुपये जमा करायचे होते. जवळपास 3 लाख रुपये साचले होते आणि माझे जे दागिने होते त्या दागिन्याचे पैसे मला चांगले येऊ द्या म्हणून स्वामींना विनंती केली आणि मला दागिन्याचे पैसे छान मिळाले. 1 लाख रुपये माझ्या बहिणीने मला दिले. असं करून आम्ही ते रक्कम भरली आणि आमचा स्वतःचा फ्लॅट झाला. तो फक्त स्वामींच्या कृपेने. आज जे कर्ज माझ्यावरती झालं होतं ते सर्व कर्ज मी फेडलं आहे. माझे दागिने गेलं याचं दुःख मला नाही, कारण मला स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे, स्वामी आज नाही उद्या मला ते देणारच आहे. जे नशिबात आहे ते मिळणारच आहे. पण मी कष्ट करायचे कधीही सोडलं नाही. स्वामींचं नाव मुखातून कधीही जाऊ दिलं नाही. स्वामींनी मला खूप मोठा हा अनुभव दिला. आज मी स्वामी कृपेने खूप सुखी समाधानी आहे आणि असेच मुखामध्ये स्वामींचं नाव राहावं, स्वामींची सेवा निरंतर माझ्याकडून घडत राहावी ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझा अनुभव इथे संपवते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.